विद्वत्ता प्रचुर लोकांचा महाराष्ट्र बोलघेवड्या फितुरांनी व्यापलाय. ज्यांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना राम काय कळणार? 10 पक्ष बदलणारा राहुल नार्वेकर पक्ष कुणाचा हे ठरवतो इथपासनं ते जगभर फिरून मोठमोठ्या गप्पा ठोकणारे मोदी भारतात काय घडतंय यावर बोलतच नाही. अशा एकूण सर्वच विषयांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आज शहापूर शिवतीर्थावर आपल्या मुक्त संवादात खरपूस समाचार घेतला. मातृतीर्थ ते शिवतीर्थ अशी मुक्त संवाद यात्रा सुषमा अंधारे यांनी सुरू केली असून आतापर्यंत 10 लोकसभा आणि 29 विधानसभा मतदारसंघात त्यानिमित्त संवाद साधला गेला. काल शहापूर तालुक्यातील खर्डी आणि कसारा येथे देखील त्यांचे जंगी स्वागत होऊन उत्स्फूर्त सभा झाल्या. आज शहापूर शिवतीर्थावर झालेल्या सभेत त्यांनी नारायण राणे, श्रीकांत देशमुख, अब्दुल सत्तार, मंगेश साटमकर, किरीट सोमय्या, राहुल नार्वेकर, राहुल शेवाळे, कपिल पाटील, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यावर आपल्या टोकदार शैलीत घणाघाती टीका केली. यावेळी भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, युवा सेना जिल्हाधिकारी अल्पेश भोईर, विस्तारक गणेश राऊत, तालुका प्रमुख कुलदीप धानके, शहापूर शहर प्रमुख विजय भगत, महिला आघाडीच्या रश्मी निमसे, गुलाब भेरे, शिवसेनेसह काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
व्यापलेला महाराष्ट्र होता, तो महाराष्ट्र आता बोलघेवड्या फितुरांनी व्यापला आहे. या सगळ्या बोलघेवड्या फितुरांकडून म्हणजे गद्दारी वगैरे हे तर सर्वश्रुत आहे, पण महिलांबद्दल अत्यंत हिणकस दृष्टिकोन वाढीस लागत आहे. एकीकडे ही सगळी मंडळी म्हणत आहेत की आम्ही प्रभू श्रीराम प्रभू श्रीराम, पण मुळात यांना रामच कळलेला नाही. यांना जर राम कळलेला असता तर राम मर्यादा पुरुषोत्तम होते हेही कळलं असतं. ज्या लोकांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम कळू शकत नाही. राम एकवचनी एकपत्नी एकबाणी होते. मला एकपत्नीवर आता जास्त बोलायचं नाही, कारण आत्ताचा एकूण सिनरिओ बघता कधी खासदार राहुल शेवाळेवर एखादी रिंकी बक्सला नावाची एखादी मायमाऊली प्रचंड तक्रारी करते, व्हिडिओ सादर करते, सगळे पुरावे देते, पण उभ्या भारतात तिची एकही पोलीस कंप्लेंट लिहून घेतली जात नाही. का? कारण खासदार राहुल शेवाळे सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतात. मी स्वतः अनेक पोलीस स्टेशन मध्ये जाते की अरे अर्वाच्य आणि गलिच्छ भाषा वापरली आहे गद्दार गँगच्या एका आमदाराने, एकही पोलीस स्टेशन तक्रार नोंदवून घेत नाही.
अहो, हे तर सोडा, लोकसभेमध्ये संसद रत्न प्राप्त खासदार सुप्रिया सुळेंबद्दलही अर्वाच्य भाषा सत्तार वापरतात, पण त्याच्यावरही काहीच कारवाई होत नाही. सोलापूरमध्ये भाजपचा अध्यक्ष श्रीकांत देशमुख याच्या विरोधात निर्मला यादव नावाची एक मायमाऊली रोज सोशल मीडियामध्ये दाद मागते, तिच्यावरही कुणी लक्ष देत नाही. अगदी आजची ताजी बातमी आहे. मिड डे आणि टाइम्स ऑफ इंडियानं फ्रंट पेजला बातमी घेतली आहे. बातमी काय आहे? मंगेश साटमकर नावाच्या सगळेच्या सगळे पुरावे त्या मायमाऊलीनं सादर केले.